नगराध्यक्ष माझ्या मते शिर्डीचे काय लोकांचे म्हणजे ज्या समस्या आहे, पोटा पाण्याचे जे समस्या आहे ते सुटली पाहिजे. आज लोक रस्त्यावर बसून धंदा करतात, त्यांना कुठेतरी असं जागा दिली पाहिजे का जेणेकरून नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांनी लोकांना त्रास नाही दिला पाहिजे. दिवसभर बसून त्यांचा पोट पाण्याचा विचार झाला पाहिजे.
जनतेने फक्त विकास कामावर भर देऊन कोण आपला विकास करेल आणि कोण आपल्यासाठी धावून येईल, तर त्याच्यासाठी जनतेने नगराध्यक्ष निवडावा. तो गुन्हेगारी प्रवृत्तीचा नसला पाहिजे.
नगराध्यक्ष असा असावा की जनतेची समस्या सोडवणारा. नगरपालिकेत कोणी येणार असो, गोरगरीब असो, त्याचे हर समस्याला त्यांनी त्यांनी त्यांची समस्या सोडवावी आणि प्रत्येकाला सांभाळून घ्यावं, असं नगराध्यक्ष आम्हाला.
कारण की महायुतीचं सरकार म्हणजे सगळ्यात चांगलं सरकार आहे. म्हणजे सगळे गोरगरिबांना सगळे सोयीसुविधा सगळं ते करतं आहे. त्याच्यामुळं आमचे महायुतीचं सरकार आलं पाहिजे ही आमची सगळ्यांना विनंती आहे.
सर्वसाधारण नक्की होईल, कारण की लोकांच्या मनात आता सध्या तरी पूर्वी जे लोक होते ज्यांनी आधी सत्तेत राहून गेले त्या लोकांपेक्षा नवीन माणसाला प्राधान्य देण्यात लोक जास्त हे करतील.
नमस्ते काका, तुमचं नाव?
माझं नाव चंद्रकांत वारुळे.
आता इथे शिर्डीमध्ये नगर परिषदेच्या नगरपालिकेच्या निवडणुका म्हणजे अख्ख्या महाराष्ट्रात होणार आहेत. शिर्डीमध्ये आता नगराध्यक्ष निवडून द्यायचा, तुमच्या नगराध्यक्षाकडनं काय अपेक्षा आहेत?
अपेक्षा म्हटल्या तर अपेक्षा आम्ही खूप ठेवू शकतो, पण शिर्डीचा इतिहास पाहता आपल्या शिर्डीमध्ये नगराध्यक्ष कुणीही हो, मी जे उमेदवार आहे त्यांना पहिल्या सर्वांना शुभेच्छा देतो. आणि माझी एक नागरिक म्हणून मी त्यांना ही विनंती करेन की आपल्या शिर्डी शहराचा जो विकास करता शैक्षणिक आणि सांस्कृतिक विकास व्हावा. बाकीचा सगळा विकास झाला आहे, बाकीच्या सुविधा आम्हाला खूप चांगल्या मिळतात, पण आमच्या शिर्डी शहरामध्ये जे विद्यार्थी आहेत किंवा जे पालक आहेत तर यांना अदर ॲक्टिव्हिटीज किंवा ज्या कॉम्पिटिव्ह एक्झाम असतात तर ह्या एक्झामसाठी त्यांनी सेंटर सुरू करावे. इथं एक संकुल असं उभं करावं की स्पोर्टमध्ये आपल्या शिर्डी शहरातून किंवा राहता तालुक्यातून असे काही क्रीडा खेळाडू घडावेत की ज्यांनी नॅशनल किंवा विभागीय याचं प्रतिनिधित्व करावं. आणि जे विद्यार्थी म्हणजे या ठिकाणचे जे मुलं आहेत तर यांना शिक्षणाची सुविधा त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने द्यावी. त्याचबरोबर क्रीडा क्षेत्रामध्ये आणि ज्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम आहेत तर यासाठी त्यांनी मार्गदर्शन जे वर्ग आहेत ते चालू करावे. कारण या ठिकाणी ग्रामीण भाग हा आहे आणि ह्या शिर्डी शहर जे आहे ते व्यावसायिक आहे.
तर बऱ्याच पालकांना आपल्या विद्यार्थ्यांकडे लक्ष देता येत नाही आणि मार्गदर्शन वर्ग जर चालवले तर शिर्डी शहराचे हे भावी नागरिक अतिशय चांगल्या पद्धतीने घडतील. मी एक नागरिक म्हणून मी येणाऱ्या भावी नगराध्यक्षांना हीच विनंती करेल की ह्या सुविधा त्यांनी आम्हाला उपलब्ध करून द्याव्यात.
बरं, मला तुम्ही हे सांगा की शिर्डीमध्ये आता नगरपालिकेच्या निवडणुका होणार आहेत 2 तारखेला, मग नगराध्यक्ष पण निवडून येतील, मग तुम्हाला नगराध्यक्ष कसा पाहिजे तुमचा?
नगराध्यक्ष आमचे पहिले पण चांगले आणि आत्ता पण चांगलेच येणार आहे, चांगलेच पाहिजे.
तरी तुम्हाला काय अपेक्षा आहेत त्यांच्याकडनं की कोण कोण असतील, मग ते कसं काम करतील तुमच्यासाठी?
आता इथून पुढचं तर नाही सांगता येत, पण पहिले जे आमच्या अनिताताई जगताप होत्या ना, त्या खूप काही चांगलं करत होत्या.
हं, हं, हं. अच्छा.
आमच्या विकास केला त्यांनी, रस्त्याचे कामं केले व्यवस्थित.
हं, हं, हं.
आम्ही जे काही समस्या मांडली ना, ते आमचं वेळोवेळी करत होत्या.
हं, हं, हं. बरं, इथे आता शिर्डीमध्ये निवडणुका होत आहेत, नगराध्यक्ष निवडून द्यायचा आहे, तर नगराध्यक्ष शिर्डीचा कसा असावा असं तुम्हाला वाटतंय?
मला असं वाटतं का नगराध्यक्ष शिर्डीचा जसं आमची जी सुसुविधा आहे त्यांनी पूर्ण आत्तापर्यंत झालेली आहे, पण जी राहिलेली आहे त्यांनी ती पूर्ण करायची अपेक्षा ठेवावी, बस एवढंच आपलं म्हणणं आहे.
हं, हं. हं, हं, हं. अच्छा, पण काय अपेक्षा आहेत तुमच्या?
आमच्या अपेक्षा काय राहणार आहे, व्यवसाय व्यवस्थित चालावा, जे दुकानदार व्यवस्थापित झालेले आहे त्यांना प्रस्थापित कसा करता येईल त्यांच्यावर त्यांचं लक्ष पाहिजे, बाकी काही नाही.
हं, हं, हं.
माझं नाव तारामती धरम. म्हणजे आम्ही संतनगर परिसरात राहते.
अच्छा, इथे
आमच्या इथं ओपन पीस नाही आहे, मंदिर नाही आहे, असं म्हणजे
हं, हं, हं.
काही जास्त सुविधा नाही
हं, हं, हं. बरं, मग आता जे निवडणुका होणार आहेत, नगराध्यक्ष तुम्हाला कसा पाहिजे शिर्डीसाठी?
आहे. रस्ता काही एवढा खास नाही आहे. चांगला पाहिजे. शिर्डीत सुधारणा केली पाहिजे.
हं, हं, हं.
शिर्डी परिसरात सगळीकडे लक्ष दिलं पाहिजे.
हं, हं, हं.
मंदिर जागी जागी प्रत्येक नगरमध्ये उभारलं पाहिजे.
अच्छा.
आणि गार्डन वगैरे केलं पाहिजे. ओपन पीस ठेवला पाहिजे असं.
आता सध्याचं वातावरण बघता तुम्हाला काय वाटतंय की कोण नगराध्यक्ष होऊ शकतं सध्याचं?
तसं काही सांगू शकत नाही ना.
हं, हं, हं.
<laughs> ज्याचे काम चांगलं त्याला तो नगराध्यक्ष होणारच ना.
हं, हं. शिर्डीमध्ये निवडणुका येणार आहेत, नगराध्यक्ष तुम्हाला आता निवडून द्यायचा आहे, तर तुम्हाला काय वाटतं तुमच्या शिर्डीतला नगराध्यक्ष कसा असावा?
हं, हं. चांगला असावा.
चांगलं म्हणजे नेमकं काय त्याच्याकडनं अपेक्षा आहे तुम्हाला?
हां. स्वभावाने अपेक्षा नाही, फक्त स्वभावाने आपले कामं केले पाहिजे एवढंच.
अच्छा.
आता भाजीपाला विकते.
बरं बरं. आता तुम्हाला माहिती आहे ना की आता निवडणुका होणार आहेत.
हां.
हां, तर निवडणुकांसाठी आपल्याला नगराध्यक्ष निवडून द्यायचा आहे.
कोणचं?
हां, मग तेच तुम्ही सांगा कोणाला तुम्हाला निवडून द्यायचंय.
हां हां. आता कसं काय सांगावं आता ते?
बरं, मला सांगा तुम्हाला काय वाटतं की नगराध्यक्ष कसा असावा?
चांगला असावा ना.
मग त्यांनी काय करावं तुमच्यासाठी?
काहीतरी करावं आमची सुविधा.
दादा नमस्ते, तुमचं नाव?
अमोल बानायत.
बरं, आता शिर्डीमध्ये निवडणुका होणार आहेत काही दिवसांमध्ये, नगराध्यक्ष निवडून द्यायचा आहे तुम्हाला, तर नगराध्यक्ष कसा पाहिजे शिर्डीचा?
नगराध्यक्ष असा पाहिजे का, जर तुम्ही मागील काही दिवसात जर इतिहास जर बघितला तर शिर्डी शहरासारख्या ठिकाणी या ठिकाणी आता समजा अनुसूचित जातीसाठी नगराध्यक्षपद या ठिकाणी आरक्षित आहे. अनेक उमेदवार आहे, अनेक उमेदवारांच्या माध्यमातून मागील काही बऱ्याच काही गोष्टी शिर्डी शहरासाठी कामं प्रलंबित पडलेले आहे. तरी आमची अशी इच्छा आहे एक नागरिक म्हणून का आमच्या शिर्डी शहरासाठी नगराध्यक्षपदाचे जे उमेदवार असेल ती एक महिला राखीव जागा आहे आणि ती महिला शिक्षित आणि उच्च शिक्षित अशी पाहिजे, जेणेकरून जो शिर्डी नगर पंचायतचा जो कारभार आहे तो अतिशय चांगल्यारीत्याने हाताळला पाहिजे. सर्वांच्या मनातील व सर्वांच्या जनतेच्या ज्या काही समस्या आहे त्या प्रामुख्याने सोडवल्या पाहिजे. तशा जर बघितल्या तर आपल्या शिर्डी शहरामध्ये अनेक समस्या आहे आणि या समस्याचं जे कारण आहे, जे हल आहे, एक मला तरी वाटतं का साधारण काहीतरी शिर्डीमध्ये काहीतरी बदल झाला पाहिजे आणि नवीन उमेदवारासाठी या ठिकाणी शिर्डीच्या जनतेने या ठिकाणी कोणतरी नवीन उमेदवार म्हणून एखादा चेहरा समोर आणला पाहिजे.
बरं, मग आता एकंदरीत परिस्थिती पाहता उमेदवार पण आता जाहीर झाले, तर कोण नगराध्यक्ष होईल शिर्डीचा असं तुम्हाला वाटतंय?
तसं जर बघितलं तर सन्माननीय सुजयदादा विखेंनी भाजपाचं शीट जे दिलेलं आहे ते विष्णुपंतजी थोरात, ते जयश्रीताई थोरात यांनी देखील मागची याच्या पहिले देखील सत्ता भोगलेल्या आहेत आणि सत्ता भोगत असताना बरेच लोकांनी या ठिकाणी त्यांच्या कामकाजाचं देखील बघितलेलं आहे का काय कामकाज आहे काय नाही. जसं पाहिजे तसं समाधानकारक नगरपंचायतच्या नगराध्यक्षानुसार काहीतरी काम झालेलं नाही आहे. तरी नागरिकांच्या वतीने किंवा आमच्या इच्छेनुसार आम्हाला असा नगराध्यक्ष पाहिजे का एक महिला पाहिजे. आणि आज जर बघितलं जी आज राजकारणाची जी रणधुमाळी जी चालू आहे त्या रणधुमाळीमध्ये आज स्पष्ट चित्र दिसून येतं आहे का शिर्डीकर यंदा मला तरी वाटतं का जे पुन्हा जे पहिले जे नगराध्यक्ष होऊन गेले अशा लोकांना पाठिंबा न देता, निवडून न देता कर्तृत्वान, वक्तृत्वान आणि उच्च शिक्षित अशा नगराध्यक्षाचा चेहरा आम्हाला बघायला आवडेल.
काका नमस्ते, तुमचं नाव?
नमस्ते, माणिक पाटील.
आता शिर्डीमध्ये निवडणुका होत आहेत, अख्ख्या महाराष्ट्रातच निवडणुका होणार आहेत.
हां,
नगराध्यक्ष तुम्हाला निवडून आणायचा आहे, तर तुम्हाला काय वाटतं की नगराध्यक्ष शिर्डीचा कसा असावा?
नगराध्यक्ष असा असावा की जनतेची समस्या सोडवणारा, नगरपालिकेत कोणी येणार गोरगरीब असो त्याचे हर समस्याला त्यांनी हजर राहावं, त्यांनी त्यांची समस्या सोडावी आणि प्रत्येकाला सांभाळून घ्यावं, असा नगराध्यक्ष आम्हाला.
आता एकंदरीतच परिस्थिती पाहता शिर्डीमधली निवडणुकांचे उमेदवार सुद्धा जाहीर झालेले आहेत, ते बघून तुम्हाला काय वाटतंय की कोण नगराध्यक्ष होईल?
महिला नगराध्यक्षमधून कोणतरी चांगली महिला जी समस्या सोडवायसाठी पुस्तकं असेल तिनेच ते नगराध्यक्ष.
नमस्कार सर, तुमचं नाव?
माझं नाव निलेश निंबाळकर.
आता निवडणुका होणार आहेत एक 10 दिवसांमध्ये आणि नगराध्यक्ष तुम्हाला निवडून द्यायचा आहे, तर शिर्डीमधला नगराध्यक्ष कसा असावा असं तुम्हाला वाटतंय?
शिर्डीमध्ये नगराध्यक्ष हा व्यवस्थित म्हणजे शिर्डीची प्रगती कशी होईल या दृष्टिकोनाने त्यांनी काम केलं पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे शिर्डीतले जे विकास तर भरपूर आहे, विकासाच्या बाबतीत काय शिर्डी मागं नाही, शिर्डीचा विकास भरपूर चालू आहे. फक्त अजून त्याच्यामध्ये कशी भर करता येईल किंवा नागरिकांमध्ये म्हणजे सुखसुविधा अजून कशा वाढवता येईल याच्याकडं लक्ष देणारा असावा. तो कोणताही बी असावा, त्याशी दुमत नाही, पण त्यांनी चांगलं काम केलेलं असावं.
बरं, आता निवडणुकांमुळे तुम्हाला माहीत अंदाज आला असेल वातावरण बघता एकंदरीत की कोण होईल नगराध्यक्ष?
नाही, त्याबद्दल सांगू नाही शकत. मतदार राजा हा राजा राहतो, त्याच्या मनात काय हे आम्ही सांगू नाही शकत. पण लोकांनी ठरवलेलं आहे, त्यांना जे करायचं ते ते करणार आहे.
काय ठरवले लोकांनी?
आता ते मी नाही सांगू शकत, पण मग प्रत्येकाचे एक व्ह्यू राहतो, प्रत्येकाचं व्हिजन राहतं. ज्यांना शिर्डीचा विकास कसा असावा किंवा त्याचं शिर्डी कोणत्या दिशेने चांगली जाणार असेल त्या व्यक्तीला ते निवडून देतील.
नगराध्यक्ष माझ्या मते शिर्डीचे काय लोकांचे म्हणजे ज्या समस्या आहे, पोटा पाण्याचे जे समस्या आहे ते सुटली पाहिजे.
हं, हं.
आज लोक रस्त्यावर बसून धंदा करतात, त्यांना कुठेतरी असं जागा दिली पाहिजे का जेणेकरून नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांनी लोकांना त्रास नाही दिला पाहिजे. दिवसभर बसून त्यांचा पोट पाण्याचा विचार झाला पाहिजे.
अजून कुठल्या सुविधा झाल्या पाहिजेत असं तुम्हाला वाटतं?
शिर्डीमध्ये अजून अशा सुविधा आहे का भक्त लोकांना कुठल्या सुविधा नाही आहे, फक्त संस्थांच्या सुविधा आहे आतमध्ये. बाहेर पब्लिकला कुठल्याही प्रकारचे संडास बाथरूम नाही वगैरे काही नाही. त्यांना असं महिला रोडवर बसून हे करतात, लघुशंका करतात. त्यांना काहीतरी असं भेटलं पाहिजे का जेणेकरून महिलांना पण स्वच्छतागृह मिळालेलं पाहिजे.
तुम्हाला कुठली सुविधा हवी आहे किंवा नगराध्यक्ष कसा असला पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
नगराध्यक्षांनी मेन म्हणजे गल्लीतले जे प्रॉब्लेम आहे, आता आम्हाला पाण्याचा काही प्रॉब्लेम नाही आहे, पाणी व्यवस्थित आहे, एक दिवसाआड येतं, काही टेन्शन नाही.
हं, हं, हं. हां.
फक्त थोडं आता गल्लीत जरा हे सिमेंटचे रोड नाही आहे ना, तर ते रोड करून द्यावा.
हं, हं, हं.
आणि मेन म्हणजे दुकानाचा प्रश्न आहे आमचा.
दुकानाचा प्रश्न.
आम्ही जे दुकान लावतो ना, तर आम्हाला नगरपालिका खूप त्रास देते. आणि फुटपाथवर दुकान लावल्यानंतर नगरपालिका त्रास देते.
हं, हं.
आम्हाला पण माहिती आहे प्रॉब्लेम होते, पण आम्हाला पर्याय नाही ना, कारण इथं काही नोकरी नाही, व्यवसाय दुसरा कुठलाही नाही.
हं, हं. हं, हं.
दुकान लावणार त्याच वेळेस आमचे घर चालणार आहे, मुलांचे शिक्षण बाकी आहे.
हं, हं.
मग दुकान लावल्यानंतरच सगळं होणार आहे. पण दुकान लावायला जर आम्हाला चान्सच देत नाही, नगरपालिकेचे लोक सारखे 5-5 मिनिटाला 10-10 मिनिटाला येतात आणि उठून देतात. मग याच्यावर पर्याय नाही, तर त्यांनी काहीतरी म्हणजे पर्याय काढावा की आम्हाला दुकान लावण्यासाठी जागा द्यावी बस.
हं. काकू, तुम्हाला काय वाटतं नगराध्यक्ष कसा असला पाहिजे?
नगर अध्यक्ष ते आपल्या समस्या सोडवल्या पाहिजे त्यांनी.
हं. समस्या कोणत्या समस्या तुम्हाला असं वाटतं?
आता समस्या अशा आहेत की शिर्डीच्या मुलांना रोजगार नाही, तर शिर्डीच्या मुलांना रोजगार पाहिजे.
हं.
आणि जे ज्यांना घरं नाही ते त्यांना घरं पाहिजेत. आणि आता जे माणसं हातावर काम करणारे त्यांना गावामध्ये धंदा लावण्यासाठी काही व्यवस्था नाही, ती व्यवस्था पाहिजे. म्हणजे प्रगती झाली पाहिजे. आणि मुलांना काहीतरी नोकऱ्या पाहिजे ना. आता मुलं इतकं शिकलेले तर काहीतरी शिर्डीमध्ये नोकऱ्या पाहिजेत मुलांना.
काय वाटतं, नगराध्यक्ष कसा हवा तुम्हाला?
चांगला.
चांगला म्हणजे काय गोष्टी हव्या?
आमच्या हर गोष्टीला, याला अडीअडचणीला आमच्या संग राहायला पाहिजे, यायला पाहिजे. नेहमी जिडं नाही तिथं कामं पडायला पाहिजे, बाकी काही नाही.
कुठल्या अडचणी तुम्हाला असं वाटतं की ज्या तुमच्या सोडवल्या गेल्या पाहिजेत?
आता कुठल्या अडचणी असू शकतात त्याचं काही एवढं हे सांगू शकत नाही, पण कुठली अडचण जी असेल ती असेल, पण हर अडचणीला आपल्या हाक मारली तिथं उभं राहिलं तेच चांगलं.
हं,
नगराध्यक्ष सुशिक्षित आणि म्हणजे चांगले काम करणारा.
हं, हं, हं,
आणि पहिल्या हिशोबाने पहिला नगराध्यक्ष विष्णू थोरात यांची मंडळी होती पहिले नगराध्यक्ष.
हं,
भविष्यामध्ये तेच पाहिजे, कारण की महायुतीचं सरकार म्हणजे सगळ्यात चांगलं सरकार आहे.
हं, हं,
म्हणजे सगळे गोरगरिबांना सगळे सोयीसुविधा सगळं ते करतं आहे. त्याच्यामुळं आमचे महायुतीचं सरकार आलं पाहिजे ही आमची सगळ्यांना विनंती आहे.
हं, हं.
हां,
कुठल्या अडचणी वगैरे ज्या तुम्हाला असं वाटतं की सॉल्व्ह झाल्या पाहिजेत?
नाही, अडचणीचं काहीच नाही आहे, म्हणजे काही अडचणी नाही आहे.
हं,
अडचणी फक्त एवढंच आहे, फक्त थोडं गल्ली थोडी खराब आहे, बाकीचं काही नाही, बाकी सगळं व्यवस्थित आहे.
हं, हं,
हां, आणि इथले कसे कामधंद्याचा पण थोडा प्रश्न आहे, बाकीचं काय नाही, व्यवस्थित आहे सगळं.
हं, हं, हं,
आणि महायुतीचं सरकार आलं पाहिजे, म्हणजे नगर जिल्ह्यामध्ये महायुती आली पाहिजे.
हं, हं.
आणि सुजयदादांच्या नेतृत्वाखाली सगळ्यांनी मतदान केलं पाहिजे. आणि शिर्डी शहरामध्ये नगराध्यक्ष म्हणून विष्णू थोरात यांची मंडळी म्हणजे जयश्री थोरात या निवडून आल्या पाहिजे, म्हणजे जास्त मताने आल्या पाहिजे, ही अशी आमची सर्वांना विनंती आहे.
नमस्कार.
नमस्कार.
नाव काय तुमचं?
माझं नाव कैलास बाळासाहेब जगताप.
अच्छा. शिर्डीमध्ये किती वर्ष झालं राहता?
शिर्डीमध्ये आता आमचे दोन पिढ्या गेल्या. माझा जन्मच शिर्डीतला आहे.
अच्छा.
हां.
कसा आहे विकास इथला?
इथला विकास चांगला आहे. नामदार साहेबांच्या नेतृत्वाखाली यांचा विकास चांगला आहे.
हं, हं. बरं, काय काय सोयी सुविधा आहेत शहरात?
सर्व सोयीसुविधा आहे शहरात. शिर्डीत पाणी आहे, गटर लाईन आहे, पाईप लाईट आहे, सर्व आहे, रस्ते आहे.
हं. <clears throat> बरं. मला असा एक प्रश्न विचारायचा आहे की शिर्डीचा नगराध्यक्ष कोण होईल असं वाटतं यंदा?
थोरात ताई होणार.
कशामुळे असं वाटतं?
त्यांचावाला नामदार साहेबांनी त्यांना पक्षातून अधिकृत उमेदवारी दिलेली आहे आणि त्यांना अनुभव आहे.
हं, हं.
पहिले 5 वर्षाचा त्यांना अनुभव आहे.
हां.
हां, ते त्या विकास करू शकतात चांगला.
हं, हं. अजून काय काय सुविधा व्हायला पाहिजे असं वाटतं?
शिर्डीत सुविधा आता नामदार साहेब त्यांच्याकडे विजन आहे. ते सुविधा 100% करणार. त्याच्यावरती भरपूर त्यांचं काम चालू आहे त्याच्यावरती.
हं, हं.
शिर्डीचं रोजगारी वगैरे याच्यावरती सगळं विकासाचं काम त्याच्यावरती चालू आहे त्यांच्यावाला.
अच्छा. मला सांगा, नगराध्यक्ष कसा असावा असं तुम्हाला वाटतं?
नगराध्यक्ष जे काम करेन ते.
हं. कसा असला पाहिजे म्हणजे त्यांनी?
आता साहेबाचे कामं तर भरपूर झालेले मग त्या हिशोबाने साहेबच पाहिजे.
हं. हं, हं, हं. बरं. बरं, नगराध्यक्षामध्ये काय काय गुण असायला पाहिजे असं वाटतं तुम्हाला?
हेच गरीब गुरुबाचे कामं झाले पाहिजे.
हं,
हे रोडचे जे घाणे पिंपळवाडीच्या होती आत्तापर्यंत ती अशी नसली पाहिजे.
हं.
बाबाचं मंदिर आहे, लोक येतात जातात.
सांगा, नगराध्यक्ष कोण होईल असं वाटतं?
नगराध्यक्ष भाजपचाच पाहिजे.
कशामुळे असं वाटतं?
रोडचे कामं गिमं व्यवस्थित होणार, त्याच्यामुळे बाकी दुसरं काही नाही.
सर नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव काय?
शुभम भाऊसाहेब भोसले, राहणार शिर्डी.
अच्छा, किती वर्ष झाले शिर्डीमध्ये राहताय?
जन्मापासून शिर्डीतच राहतोय, जन्म तिथे झाला शिर्डीचा.
अच्छा, अच्छा, अच्छा. बरं, काय वाटतं यंदा नगराध्यक्ष कोण होईल शिर्डीचा?
यंदा जनताच ठरवेल नगराध्यक्ष कोण होईल. जनतेने फक्त विकास कामावर भर देऊन कोण आपला विकास करेल आणि कोण आपल्यासाठी धावून येईल, तर त्याच्यासाठी जनतेने नगराध्यक्ष निवडावा.
हं, हं,
तो गुन्हेगारी प्रवृत्तीचा नसला पाहिजे, जनतेच्या सतत संपर्कात असला पाहिजे.
हं.
येणारी कुंभमेळा साईबाबा संस्थांचं पण देखील विश्वस्तपद त्यांच्याकडे राहील आणि त्याचा कारभारही सुरळीतपणे पारदर्शकपणे चालेल. हे शिर्डीतले जे रस्ते असतील, बारीक बारीक गोष्टी असत्या, समस्या असत्या जनतेच्या, त्या सोडवण्याचा त्या नगराध्यक्षाने प्रयत्न करावा. बाकी जनतेने ठरवावं नगराध्यक्ष कोणाला करावा.
माझं नाव साईदीप संजय नरोडे.
अच्छा. बरं, मला एक सांगा, नगराध्यक्ष कसा असला पाहिजे? काय वाटतं?
नगराध्यक्ष साधारणतः सर्वसाधारण माणूस असला पाहिजे, जो कायम जनतेत असणारा माणूस असला पाहिजे.
हं.
त्याला लोकांच्या काय समस्या आहे ह्या माहिती असणार पाहिजे आणि तो नक्कीच सोडू शकतो असा नगराध्यक्ष असला पाहिजे माझ्या माहितीनुसार तरी.
अच्छा. बरं, सध्याची शिर्डीमधली परिस्थिती पाहता काय वाटतं, कोण नगराध्यक्ष होईल?
कोण होईल हे तर नाही सांगता येणार, पण सर्वसाधारण नक्की होईल. कारण की लोकांच्या मनात आता सध्या तरी पूर्वी जे लोक होते, ज्यांनी आधी सत्तेत राहून गेले, त्या लोकांपेक्षा नवीन माणसाला प्राधान्य देण्यात लोक जास्त हे करतील.
हं. बरं, तुमच्या मतानुसार काय वाटतं, कोण व्हायला पाहिजे नगराध्यक्ष?
माझ्या मतानुसार तरी लोकक्रांतीची आरणे डॉक्टर आरणे म्हणून ते व्हायला पाहिजे आणि एक महाविकास आघाडीचे सुयोग भाऊ सावकारे म्हणून ते व्हायला पाहिजे. ते कारण की दोन्ही माणसं अशी आहे की जनतेत राहणारे आणि त्यांना गोरगरिबांच्या समस्या माहिती.
नगराध्यक्ष कोण होईल शिर्डीचा असं वाटतं?
नगराध्यक्ष जयश्री थोरात.
कशामुळे असं वाटतं?
त्यांनी शिर्डीत चांगले कामं केलेले आहे आणि रस्त्याची साफसफाई, सगळे कामं ते व्यवस्थित करते बुवा.
हं.
आमच्यासारख्यांच्या मदतीला धावून येते.
मी शिर्डीत गेली 35 वर्षापासून राहतो.
अच्छा, अच्छा.
हां.
काय वाटतं, नगराध्यक्ष कसा असावा?
आमचे नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब आणि सुजयदादा पाटील साहेब यांनी जो चेहरा शिर्डीच्या नगराध्यक्ष पदासाठी निवडला, सर्वसामान्य घरातील महिला आहेत आणि त्यांचे पती पण संस्थांमध्ये खूप वर्षापासून कार्यरत आहेत.
हं,
त्यांना पूर्ण प्रशासकीय कामाचा अनुभव आहे आणि ताई पहिल्या पण नगराध्यक्षपद त्यांनी उपभोगलं आहेत. तर मला असं वाटतं की जो दादांनी आणि साहेबांनी जो चेहरा निवडला आहे हा खूप म्हणजे सर्वांना एकत्र घेऊन चालणारा चेहरा आहे आणि म्हणजे मी त्यांच्या येणाऱ्या काळासाठी मी त्यांना खूप खूप शुभेच्छा पण देतो.
हं.
आणि आमचे जे शिर्डीमध्ये जेवढे बी दादांनी आणि साहेबांनी जे नगरसेवकासाठी निवडले ते खूप चांगल्या आणि सुशिक्षित उमेदवार निवडले आहेत. मी त्यांच्या भावी वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देतो.
बरं, नगराध्यक्ष कोण होईल असं वाटतं यावेळेस?
यावेळेस दादांनी जे चेहरा दिलेला आहे थोरात ताई या 100% नगराध्यक्ष होतील.
कशामुळे असं वाटतं बरं?
कारण दादा हा जो चेहरा ना खूप सामान्य घरातील महिला आहे आणि दादांनी खूप अभ्यासपूर्वक तो चेहरा निवडलेला आहे आणि आमची सर्व साथ शिर्डीकरांची दादांच्या निर्णयावर असणार आहे आणि 100% ताई थोरात ताईच या नगराध्यक्षपद निवडून येतील.
हं, हं. अच्छा. नगराध्यक्ष कोण होईल असं वाटतं तुम्हाला?
नगराध्यक्ष हा महायुती सरकारचा आपले जयश्रीताई थोरात हेच आम्हाला अपेक्षित आहे.
कशामुळे असं वाटतं?
नामदार राधाकृष्ण विखे व सुजयदादा विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली जे जयश्रीताई थोरात हे उमेदवार दिले आहे, यांचं काम आता नामदार राधाकृष्ण विखे पाटलांनी MIDCचा जो प्रश्न मार्गी लावला, तसेच वसुंधरा योजनेअंतर्गत शिर्डीचे जे सुशोभीकरण केले व अमृत पाणीपुरवठा जी योजना होते ते पण मार्गी लागले, जेणेकरून आम्हाला शिर्डीत हा महायुतीचाच नगराध्यक्ष अपेक्षित.
शिर्डीमध्ये जो विखे साहेबांनी जो चेहरा दिला आहे जयश्रीताई थोरात, तर आम्हाला नक्की विश्वास आहे का त्याच नगराध्यक्ष होतील.
त्याच का?
कारण ते या शिर्डी शहराचा विकास फक्त विखे साहेबांच्या मार्फतच होऊ शकतो. त्यासाठी आम्हाला महायुतीचे जे उमेदवार आहेत ते त्यांनाच आम्हाला विजयी करायचे आहे थोरात ताईंना. त्यांनी या अगोदर पण विकास कामं केलेले आहे साहेबांच्या माध्यमातून, त्यांना प्रशासकीय कामाचा अनुभव आहे आणि सर्वसामान्य कुटुंबातल्या त्या आहेत, तर त्याच्यामुळे सर्व वर्गांना सोबत घेऊन शिर्डीचा 100% विकास होईल याची आम्हाला आज खात्री आहे. त्यामुळे आम्ही महायुतीच्याच उमेदवारांना मतदान करणार आहोत.
आमचे जे कामं, आमचे सगळे हिताचं असं म्हणजे सगळं व्यवस्थित सगळं आमचे हे कामं केले पाहिजे, आम्हाला सगळे सुविधा दिल्या पाहिजे असं आमचं.
हां, हां, हां. हां. बरं, आता उमेदवार तुम्हाला आता माहिती असतील, फिक्स झालेत काही.
हां.
तर त्यातलं तुम्हाला कोण वाटतं की कोण नगराध्यक्ष झालं पाहिजे किंवा होईल असं वाटतंय?
आता ते काय सांगता येत नाही, पण मग आता शेवटी ज्याचं त्याचं नशीब आहे, बाबांची लीला आहे.
हां, बाबांची.
हा, बाबांची जे बाबा करतील तेच त्यांच्या मनात असलं त्यालाच नगराध्यक्ष असं.
पण आता काहीतरी चर्चा ऐकली असेल, आता 10 दिवसांवरती निवडणूक आहेत.
हां.
तर कोणाचा चेहरा तुम्हाला काय वाटतं की कोण प्रभावी चेहरा आहे?
आता नाव नाही एवढं परफेक्ट सांगतोय, सांगा बाई शिंदेबाई.
पण त्यांचा पक्ष माहिती आहे का तुम्हाला काय?
नाही, ते नाही सांगता येत.
बरं, तुम्हाला काकू?
शिंदेबाई सांगा.
नाही बाई, काहीच आयडिया नाही
काहीच आयडिया नाही.
हा हा ना.
आपल्याला, सांगताच नाही येणार ना कोण येऊ शकतं, काय येऊ शकतं.
अच्छा.
हा, असं काही सांगताच येत नाही.
अच्छा.
चालू आहे आता, लोक येत आहे, घरी येत आमच्या.
हा.
स्टूल ठेवू का माग, तो बी यायचा कॅमेरा.
काही हरकत नाही.
<laughs> नाही येत ना.
काय हरकत हो.
आता लोक येतात घरी, मतदान करा काकू, असं
हा,
हां, हां. पण मग तुम्हाला उमेदवार माहीत असतील.
करा तसं करा. अपक्षवाले नाही, उमेदवार बी माहिती नाही अजून.
हां.
अपेक्षेवाले येता, अपक्षवाले ते दुसरे येता.
हां, हां, हां.
संपूर्ण नाव नाही सांगता येत.
हां,
अच्छा, पहिलं नाव तरी माहीत असेल.
काल कोण होता तो अपक्ष?
ते प्रशांत
प्रशांत कोते का?
हां, महिला महिला आहे ना आता?
प्रभाकर कोते. नाही, महिला आहे, पण महिलांचं नाही सांगते, पण
काल आमच्या घरी आले ना ते प्रशांत कोते.
अच्छा, नगरसेवक नगरसेवक.
हा.
तर निवडणुकीत तुम्हाला काय वाटतं, नगराध्यक्ष कसा असावा आणि कोण होईल इथला नगराध्यक्ष?
आता सांगायचं का?
हो, सांगा सांगा. <laughs> सांगा सांगा.
जयश्री थोरात.
काय वाटतं तुम्हाला असं?
त्याच येतील असं वाटतं.
पण काहीतरी कारण तुम्ही विचार करून सांगितलं असेल. काय वाटतंय? त्यांची हवा आहे का किंवा त्यांचे काम आहेत का? काय वाटतं?
कामं तर आहे, ते चांगलं काम करतं ना.
हं, हं, हं. हां, हां. काकू, तुमचं नाव सांगा.
माझं पुष्पा युवराज एंडाई.
बरं, आता शिर्डीमध्ये नगराध्यक्ष कोण होईल असं तुम्हाला वाटतंय?
खरं म्हटलं तर जयश्री थोरातच व्हायला पाहिजे.
का वाटतं असं?
म्हणजे काम करण्यासारखं आहे.
हं, हं, हं.
कामं करतील. समजा कोणाची अडचण असेल, काही असेल तर त्या सोडवू शकतील.
हं, हं. हं, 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 हं. हं, हं, हं.
त्यासाठी त्या आल्या तर चांगलीच गोष्ट आहे.
आणि त्यांच्याकडनं काही अपेक्षा आहेत तुम्हाला?
अपेक्षा म्हणजे आता ह्या आपल्या अडीअडचणी काय आमच्या सोसायटीत, आता आमची श्रद्धा हाऊसिंग सोसायटी मोठी आहे आणि त्याच्यात काय आम्हाला काही सुधारणा हवी असेल तर आमचं काही असेल अडचणी तर त्या सोडवतील.
हं, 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 हं. हं, हं, हं. हं, हं, हं.
त्यासाठी आल्या तर चांगली गोष्ट आहे.
हं, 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 हं.
आणि त्या कशा मनमिळाऊ आहेत आणि जमिनीवर असतात, गर्व अभिमान नाही आणि सर्वांचं काही जे काही म्हणणं असेल ते शांतचित्ताने ऐकून घेतात, त्यांचे प्रॉब्लेम सॉल्व करण्याचा प्रयत्न करतात त्या त्यांच्या परीने.
हं, हं. हं, हं, हं. हं, हं, हं. हं, हं. हं, हं, हं. हं, हं, हं. हं, हं.
इथून मागे पण 2008 2009च्या वेळेस त्या होत्या ना, त्यावेळेस त्यांनी आमच्या प्रभागातले बरेचसे कामं त्यांनी मार्गी लावलेले आहेत.
हं, हं, हं. हं, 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 हं.
त्यामुळे मला असं वाटतं की त्याच हव्यात.
हं, हं. धन्यवाद काकू.
मी त्यांना पाठिंबा देते.
ओके.
अशी इच्छा आहे बा सुजयदादा विखे होईल.
हं, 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 हं. हां, हां. म्हणजे सुजयदादा विखे तर निवडणुकीला नाही उभे, पण त्यांचे उमेदवार आहेत.
हं. हा, त्यांची उमेदवारी हे आपले जयश्री ताई थोरात.
हं, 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 हं. हो, हो, हो.
हं, हं.
का वाटतं पण तुम्हाला असं?
सामान्य माणसं आहे, चांगले आहे, म्हणजे जनतेला धरून आहे.
हं, हं, हं. हं, हं.
पहिले पण होते ते उभे 5 वर्षापूर्वी.
हं, हं, हं. हं, हं, हं.
तर म्हणजे त्यांचा स्वभाव पण छान आहे.
हं, हं, हं.
आमच्या वस्तीवर पण, म्हणजे आम्ही त्यांच्याच वस्तीवर राहतो.
अच्छा.
हां.
अच्छा. हां, हां.
तर म्हणजे बोलीभाषा कुठं पण भेटले तर कशा आहे वहिनी असं समजून घेत्या.
हं, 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 हं. हं, हं. हं, हं, हं.
दुःखासुखाला येत्या कामं, कधी बोलवलं तर असं.
हं, हं, हं. हं, हं, हं.
चांगलं आहे बुवा, असं समजदार आहे.
हं, हं, हं. अच्छा.
हं.
त्यांच्याकडनं काय अपेक्षा आहेत तुम्हाला?
काही नाही, आपल्याला भरपूर दिलं आहे बाबांनी.
हं, हं, हं,
आपण कोणाकडूनच अपेक्षा करत नाही.
हं. अच्छा. बरं.
बाबांनी आपल्याला, साईबाबांनी सांभाळून घेतलेलं आहे.